नमस्कार मंडळी, भक्ती संध्या या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत. नवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. दुर्गादेवीने आज हे कालरात्री देवीचे रूप धारण केलेले आहे. काल म्हणजे वेळ किंवा समय. काळामध्ये या विश्वामधील सारे काही सामावले आहे आणि काल सर्वांचा साक्षी आहे. रात्री म्हणजे गाढ विश्रांती, शारीरिक, मानसिक आणि आत्म्याची गाढ विश्रांती. विश्रांतीशिवाय आपण ताजेतवाने होऊ शकतो का? पुन्हा कार्यक्षम होण्यासाठी मिळवलेली विश्रांती म्हणजे कालरात्री. या देवीच्या शरीराचा रंग काळा असून देवीच्या डोक्यावरील केस विखुरलेले आहेत. कालरात्री या देवीचे हे रूप अतिशय भीतीदायक जरी असले तरी ही देवी शुभदायिनी आहे. म्हणूनच या देवीला शुभंकरी देवी असेही म्हणतात. या देवीला चार भुजा असून एका भुजेची वरमुद्रा, दुसऱ्या भुजेची अभयमुद्रा आणि तिसऱ्या भुजेमध्ये लोखंडी कोयता तर चौथ्या भुजेमध्ये कट्यार आहे. या देवीचे वाहन गाढव आहे. देवीच्या या सातव्या रूपाला आपण आज नमन करूया. आज या देवीने केशरी वस्त्र परिधान केलेले आहे. बोला कालरात्री माता की जय.